नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Bihar प्रांताबद्दल संपूर्ण देशामध्ये जे एक वातावरण असतं ना, कायम बोललं जातं, बघा आपला प्रांत बिहार होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे बिहारमध्ये माणसं सुरक्षित नाहीत, तिथे भांडणे होतात, जाती जातीमध्ये विद्वेष आहे. एकूण बिहार हा शब्दप्रयोग वापरला जातो की बिहार म्हणजे काय, एकदम गॉन केस. आता हे जसं आहे ना, राजकारणाच्या बाबतीत सध्या जे राजकारण चाललंय बिहारचं, त्यातून बिहारबद्दल जो शब्दप्रयोग सगळीकडे वापरला जातो त्याला काही अर्थ आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. याचं कारण बिहारचे मुख्यमंत्री नितिशकुमार यांनी किती वेळा पलटावं, म्हणजे ते सुरुवातीला भाजपबरोबर, पुन्हा राजदबरोबर, आता राजद सोडून पुन्हा भाजपबरोबर, म्हणजे यांचा जो प्रवास आहे ना, हे समाजवादी नेते राम मनोहर लोहियांचा आदर्श निष्कलंक माणूस म्हणून मिरवला जातं आणि हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी काय वाटेल ते करायला तयार असतो आणि त्याला तात्विक मुलामा देतो. बघा, दोन वर्षापूर्वी जी घटना घडली म्हणजे एन डी एकडून ते निघून राजदबरोबर युती केली आणि ते पुन्हा मुख्यमंत्रीपद कायम राहिलं. तेजस्वी यादव हे उपमुख्यमंत्री झाले आणि तेव्हा लालू प्रसादांनी त्यांनी सांगितलं, मी तर पंतप्रधान पदासाठी लढेन, म्हणजे मी पंतप्रधान होईल, तेजस्वी मुख्यमंत्री होतील. आता यांच्या पंतप्रधान पदाच्या विषयामध्ये ह्यांना कोणीच विचारेना, काँग्रेस बोलायला तयार नाही, ममता बोलायला तयार नाही. ह्यांच्या हे लक्षात असं आलं की आपलं पंतप्रधानाचं दावेदारी ते यायचा विजय वगैरे हा भाग तर पुढचा आहे, पण आपल्याला कोणी विचारतच नाही. बरं, त्यात दुसरी खेळी त्यांच्या लक्षात आली की राजदवाल्यांना आपण म्हटलं होतं तेजस्वीला मुख्यमंत्री करू, मग आता मुख्यमंत्री आपण सोडू शकत नाही, त्यांनी चाली चालू केलेल्या आहेत, आपला राजद फोडतील, जे डी यू फोडतील, जनता दल, आणि तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री होतील. मग त्यांनी सुरुवातीला काय केलं, हे दोन महिन्यापूर्वीची घटना आहे, जे डी यूचं अध्यक्षपद स्वतःकडे घेतलं, आणि त्याच्यानंतर आपले जे काही आहेत आमदार ते आपल्याबरोबरच राहावेत यासाठी त्यांनी खेळी सुरू केली आणि संधान बांधायला सुरुवात केली एन डी ए बरोबर, भाजपबरोबर, की मी मुख्यमंत्री राहीन, तुमचा उपमुख्यमंत्री असेल, पुन्हा सरकार हे करू. आणि पुन्हा आता एक चांगला शब्दप्रयोग आहे, मोदीजींना तिसऱ्या वेळा पंतप्रधान करण्यासाठी मी सोबत येईन. आता काय झालंय, मोदींच्या एकूण एन डी एच्या विषयामध्ये कुठल्याही प्रांतात कसलीही रिस्क घ्यायची तयारी भाजपची नाही. कारण या बिहारमध्ये मागच्या वेळेला चाळीसपैकी एकोणचाळीस जागा भाजपा आणि नितीश कुमार यांच्या जनता दलाच्या आलेल्या होत्या, जदयू. आता समजा जर नितीश कुमार राजदच्या सोबत राहिले तर भाजपच्या जागेला फटका बसू शकतो. समजा नितीश कुमार यायला तयार झाले, काही ना काही जागा आपल्या वाढतीलच, म्हणजे ज्या आत्ता एकट्या लढलं असतो त्यापेक्षा नक्की वाढतील, मग काय हरकत आहे. आणि राहिला प्रश्न पुन्हा विधानसभा निवडणुकीत नंतर काय व्हायचं ते पुढचं पुढे बघू ना. तुर्तास लोकसभेसाठी काय वाटेल ते करायला तयार भाजप झालेली आहे. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, पार विरोधकाचं काटपर वाजवलं, तसं तिकडे आता राजद स्वप्नच बघू शकत नाही. आता ह्या सगळ्या खेळी चालू आहेत. तर दुसरीकडे लालू प्रसाद यादव यांचा प्रयत्न असा आहे की जदयूमधले दहा पंधरा आमदार फोडायचे आणि तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री म्हणून जाहीर करायचं, कारण आकडा फार कमी नाही, म्हणजे कमी आहे, फार लागणार नाहीत लोक. असं झालं तर खेळी नितीश कुमार उलटू शकते. आता यात ह्या सगळ्या शक्यतांचा विचार करून कदाचित तिसरा एक पर्याय असा आहे की नितीश कुमार राजीनामा देऊन विधानसभा बरखास्त करा असा प्रस्ताव राज्यपालांकडे देऊ शकतात. हे सगळे जर तर आहेत, म्हणजे नितीश कुमार मुख्यमंत्री राहतील किंवा तेजस्वी यादव मुख्यमंत्री होतील आणि सगळंच बाजू पलटेल, किंवा नितीश कुमार राजीनामा देऊन तिकडे एकूण विधानसभा बरखास्त होईल आणि लोकसभेबरोबर विधानसभेची पण निवडणूक घ्या अशी मागणी होऊ शकते. आता हे जर तरचा विषय चाललाय. मुद्दा काय आहे की एखाद्या मुख्यमंत्र्यांनी तळ्यात मळ्यात कितीदा करावं, ह्याला काय अर्थ आहे की नाही? म्हणजे त्यामुळं हे जे तळ्यात मळ्यात चालू आहे, नितीश कुमार आता कुणाच्या गळ्यात पडणार अशी चर्चा चालू आहे. काय आहे, ज्या नितीश कुमारमध्ये नीती, त्या त्यांच्या नावात नीती आहे, म्हणजे बघा ही नीती कुठं राहिली आहे, किती अनीती होऊन बसली आहे. म्हणजे काहीच नाही, काही वाटत नाही की आपण जे काही करतो आहोत त्याला तात्विक आधार काही आहे का, आपल्या वागण्यामध्ये सातत्य आहे का? आज एक बोलतो उद्या एक बोलतो, लोक आपल्यावर विश्वास ठेवतील का? असे प्रश्न ह्या मंडळींना का पडत नाहीत? तर प्रशांत किशोर काय म्हणतायत की जर निवडणुका झाल्या ना, नितीश कुमारच्या दहा देखील जागा येणार नाहीत. आता प्रशांत किशोर हे अभ्यासू आहेत. गेले एक दोन वर्ष झालं ते एक पाच सहा जिल्ह्यातच बिहारच्या प्रत्येक गावात जात आहेत. त्यांचा एक अभ्यास आहे. मुद्दा काय, हे खरं खोटंपेक्षा देखील नितीश कुमारची प्रतिमा प्रचंड डागाळती आहे. आणि मी अगदी प्रारंभी जे म्हणालो की एखाद्या कुठल्या व्यक्तीला, समूहाला, हां राज्याला बदनाम असा शिक्का मारायचा असेल तर आपला बिहार होऊ देऊ नका. हे जे झालं होतं ना, आता पुढे राजकारणामध्ये अरे थोडी तरी लाज बाळगा, काय सगळं ते काय नितीश कुमारसारखी गुंडाळून ठेवली का काय, असं लोक शब्द प्रयोग करतील. कारण काय आहे, जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. पण ह्या नितीश कुमारांना मनाची तरी लाज आहे की नाही असा प्रश्न पडावा. काय झाले पुन्हा राजकारणामध्ये चांगला एक शब्दप्रयोग आपल्याकडे, काही नसतं हो प्रेमामध्ये आणि राजकारणामध्ये काही नाही, कोणी आपला कोणी पराय असं काही नसतं. म्हणजे तुम्ही अरेंज मॅरेजमध्ये मग ते पत्रिका जुळली की नाही, मग ते जातीतले की नाही, अमुक सगळ्या गोष्टी असतात. पण प्रेमविवाहामध्ये काही बघितलं जात नाही, पत्रिका बघितली जात नाही, काही नाही, मन जुळले की संपला विषय. आत्ता राजकारणामध्ये हे असं झालंय, म्हणजे आज एकाबरोबर उद्या एकाबरोबर, कोण विचारणार आहे? आणि काय झालं आता ह्यांचे वय पण वाढलेत, त्यामुळे हेच तत्त्वज्ञान सांगणार, मी असं का केलं, त्याचं त्याचं एक लॉजिक मांडत राहणार आणि मी कुणा कसा तत्वाचा हे सांगणार. म्हणजे कसं आहे, मी नाही त्यातली कडीला वाचली म्हणणारी जी मंडळी आहेत ना, त्या यादीत आता नितीश कुमारचं नाव जात आहे. मुद्दा काय आहे तर लोक काय म्हणतायत, अहो नितीश कुमारांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे हो. भाजपच्या मंडळीने तर काही वाटतं की नाही, हा बाबा एकदा येतो जातो पुन्हा येतो. म्हणजे तुम्ही तात्विक गप्पा करतात, तत्वाच्या गप्पा करतात, पण तुमच्या राजकारणासाठी तुम्ही ज्या तडजोडी करतात त्याचं काय? तुम्हाला कुठलेही माणसं चालतात. मोदी पंतप्रधान व्हावेत यासाठी मी बरोबर येतो म्हटल्यावर तुम्हाला कोणी चालतं.
मग तुमचं काय आहे? मग तुम्ही राजकारणामध्ये पार्टी विथ डिफरन्स हे जे तुम्ही सांगता ना, त्याचं काय आहे? डिफरन्स कुठं आहे असा प्रश्नही लोकांना पडतोय. झालंय काय की आता डिफरन्सवाले विषय राहिलेले नाहीत. फक्त हे तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे. जनतेच्या हातात तरी काय आहे? जे काही घडतंय ते आपण पाहू शकतो, त्याचे परिणाम काय होतील याचा अंदाज बांधू शकतो. यापेक्षा आपण तरी वेगळं काय करणार? धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.